सध्या जर आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जर विचार केला तर शेत शेतकऱ्यांना शाश्वत असं उत्पन्न मिळत नाही आहे. जर उत्पन्न मिळालं तर त्यामध्ये खर्च हा उत्पन्नाच्या तीन पट असतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जोड व्यवसाय करणे खूप गरजेचं आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये सध्या जोड व्यवसायाचा विचार केला तर त्यामध्ये कुक्कुटपालन आहे, मत्स्यपालन आहे, असे भरपूर व्यवसाय आहेत, दुग्ध दुग्ध व्यवसाय आहेत. परंतु हे तिन्ही व्यवसाय जर पाहिलं तर यामध्ये पण शेतकऱ्यांना शाश्वत असं उत्पन्न मिळत नाही आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना आणखी एक असा असा एक उद्योग आहे जो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकतो. शेतकरी बंधूंनो, तो उद्योग म्हणजे आहे तो रेशीम उद्योग. रेशीम शेती म्हणजे काय, तुम्ही तुमच्या जवळपासच्या काही नातेवाईकांकडून ऐकलंच असेल, रेशीम शेतीचं शेड वगैरे असतं, त्या त्यामध्ये त्यांना भरपूर सारे पैसे मिळाले. तर त्याबद्दल रेशीम उद्योग म्हणजे काय, त्यासाठी आपल्याला काय काय करावे लागते, त्यामधून उत्पन्न कशा पद्धतीने मिळतं, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकवरती असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, जर आपण कांडी पद्धतीने लागवड करू इच्छित असाल तर या ठिकाणी आपल्याला हिवाळ्यामध्ये शंभर टक्के उगवण क्षमता होण्यास मदत होते, कारण हिवाळ्यामध्ये थंडी जास्त असते, आर्द्रता जास्त असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये शंभर टक्के उगवण क्षमता होते. आणि जर आपण हिवाळ्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारीपर्यंत जर कांडी लागवडीचा तुती लागवडीचं जर नियोजन केलं तर जूनपासून आपल्याला बॅचेस घेता येतात. कारण जर कांडी लागवड केली तर सहा महिन्यानंतर बॅच घेता येते आणि जर आपण रोप लागवड केलं तर तीन महिन्यानंतर बॅच घेता येते. अशा पद्धतीने आपण सरासरी बॅच आपण सहा महिन्याने चालू करता येते. म्हणजे जर आपण सध्या जानेवारीमध्ये लागवड केली तर आपल्याला जूनपासून बॅचेस घेता येतात, त्यामुळे त्यासाठी आपल्याला मेमध्ये शेड करता येते. आणि जर आपण जूनमध्ये जून जुलैमध्ये लागवड केली तर आपल्याला डिसेंबरमध्ये बॅच घ्यावी लागते, त्यामुळे आपल्या वर्षामध्ये जास्त बॅचेस निघत नाहीत. आता हा झाला पहिला. यानंतर जर आपण तुती लागवड केली, यामध्ये बॅचेस घ्यायचं ठरवलं तर एक एकरमध्ये एका वर्षामध्ये जास्तीत जास्त चार बॅचेस आपण घेऊ शकतो, कारण एकदा छाटणी केल्यानंतर आपल्याला सरासरी दोन महिने लागतात नवीन बॅच घ्यायला. त्यामुळे वर्षामध्ये दहा महिन्यामध्ये आपण सरासरी आठ बॅचेस घेता येतात. यामध्ये उन्हाळ्यामध्ये एप्रिल आणि मे या दोन महिन्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे स सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी बॅचेस घेत नाहीत आणि निघल्या तरी त्या शंभर टक्के चांगल्या निघतील याची शाश्वती नसते.